नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सुक्या मच्छीचं खारं. हे सुक्क मच्छी खारवलं जाते प्रथमतः. हे कोत्याचं आहे, हे व्यवस्थित मिठामध्ये खारवून ठेवलं जाते आणि पावसाळ्यात आपल्याला खाण्यासाठी म्हणून हे व्यवस्थित सुकवलंही जाते आणि मीठ लावल्यामुळे ते खराबही होत नाही, म्हणून याला सुकं खारं असं म्हटलं जाते. कोता मच्छी ही कोता किंवा मासा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असे खारवले जातात आमच्या इथे. खारवलेलं मच्छी खाण्यासाठी खूप टेस्टी असते, पण खार असते, त्याच्यामुळे प्रथमतः हे दोन तीन पाण्यात आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता आपण हे दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला जे मीठ आहे ते निघून गेलं पाहिजे. जास्त प्रमाणात जर मीठ राहिलं तर हे आपलं कालवण खारं होईल आणि खाताना आपल्याला मजा येणार नाही, म्हणून हे दोन तीन पाण्यात व्यवस्थित किंवा थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्यात दोन पाच मिनिटं ठेवून द्यायचं का ते नरमही होते. आता हे आपण व्यवस्थित साफ करून घेणार, स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्याचे आपण पीस पाडून घेतलेले आहेत.
बोल.
काही मच्छीना मीठ आणि हळद लावून सुकवलं जाते.
प्रकारचे बोल.
राहू दे, नको ते नको घाण मराठी नको ऐकायला घाण वाटते, मग काय ऐकू नको, घाण बिन नको, जाऊ दे ते कट नको. अशा पद्धतीने आपल्याला दोन तीन पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं मीठ व्यवस्थित निघून गेलं पाहिजे. आपलं कोत्या मच्छीचं खारं आता व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे दोन शेंगा घेतलेल्या आहेत, कापून तुकडे करून स्वच्छ धुवून पाण्यात टाकून ठेवायचे आहेत आणि एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आपण इथे शेंगा दोन शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे, तोही मी साले काढून इथे पाण्यात स्वच्छ धुण्यासाठी पाण्यात ठेवलेला आहे. इथे मी दोन कांदे मध्यम आकारात चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरायचे नाही, जेणेकरून आपल्याला कालवणात कांद्याचा फ्लेवर छान असं दाताखाली आले पाहिजे, म्हणून मीडियम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत. दोन ते तीन मिरच्या, आलं लसणाचे ठेचून घेतलेले आहे मी, आलं आणि लसूण, आणि थोडीशी कोथिंबिरी, हळद, मसाला आणि मीठ थोडंसंच टाकायचं आहे, जेणेकरून आपलं मच्छी ऑलरेडी खारं आहे, त्याच्यामुळे प्रथमतः आपल्याला कालवण टेस्ट करून मग नंतर मीठ टाकायचं आहे. खारवलेल्या कोत्या मच्छीच्या कालवणाला आपण सुरुवात करणार आहोत. ते आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. आपलं टोप छान तापलेलं आहे. आलं आणि लसूण ठेचलेलं आपण टाकून घेणार आहोत. मिरच्या आणि कांदे.
व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्याला आपला कांदा खूप शिजवायचा नाहीये, कारण की आपलं कालवण बटाट आणि शेंगा शिजेपर्यंत कांदा पण एकदम वितळून जाईल कालवणात, म्हणून थोडासाच परतून घ्यायचा आहे फक्त. इथे आपण एक ते दीड चमचा मसाला घालून घेणार आहोत, अर्धा चमचा हळद. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यात आपण आपलं खारं टाकून घेणार आहोत, कोत्या माशाचं खारं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण मीठ अगोदरच टाकलेलं नाहीये, कारण की आपल्याला आपलं खारं मच्छी असल्यामुळे ते टेस्ट करून मगच आपल्याला मीठ टाकायचं आहे. म्हणून ह्यात आपण आता आपले शेंगा आणि बटाट टाकून घेणार आहोत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण यात आपलं पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे, कारण की आपला बटाट आणि शेंगाही व्यवस्थित शिजल्या पाहिजे म्हणून. आणि आपण नंतर जेव्हा आपल्या कालवणाला भरपूर उकळी येणार तेव्हा आपण एकदा चेक करणार आणि त्याच्यानंतर आपला शेंगा आणि बटाट शिजल्यानंतर आपण यात चिंच घालून घेणार आहोत. तोपर्यंत मी चिंच भिजत घालून ठेवते. मी इथे चिंच एवढी घेतलेली आहे, जेणेकरून आपलं कालवण थोडंसं आंबट झालं पाहिजे, त्यासाठी थोडी चिंच मी जास्तीच भिजत घातलेली आहे. आता आपलं कालवण होईपर्यंत आपली चिंचही व्यवस्थित भिजून जाईल आणि मग आपलं बटाट आणि शेंगा व्यवस्थित शिजले की आपण चिंचेचं पाणी त्यात टाकणार आहोत. आपलं कालवण आता आपण पाहणार आहोत, शेंगा आणि बटाट आपला व्यवस्थित शिजलेला आहे का नाही.
बटाट झालेला आहे आपला. बटाट झाला म्हणजे शिंग पण झालेली आहे, बघा शिंग फुटलेली आहे. आता आपण यात आपला चिंचेचं पाणी घालून घेणार आहोत. आता मी यात थोडंसं मीठ घालून घेणार आहे चवीसाठी, थोडंसं मी टेस्ट करते. एकदम थोडंसं मीठ लागणार आहे, कालवण ऑलरेडी खारट लागते. तुम्ही पाहू शकता एकदम मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता यात आपण आपली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटांनी आपलं कालवण खाण्यासाठी एकदम रेडी होणार आहे. चिंच आपण आताच घातलेली आहे म्हणून दोन तीन मिनिटे उकळी घेणार आहोत व्यवस्थित. आंबटपणाही व्यवस्थित आहे आणि खारटपणाही व्यवस्थित आहे. मीठ एकदम नॉर्मल घालायचं आहे थोडंसंच. जर तुम्हाला जास्ती खार वगैरे आवडत नसेल तर मग मीठ नाही टाकलं तरीही चालेल, कारण की मच्छीला खूप मीठ लावलेलं असते खारवलेल्या मच्छींना, त्याच्यामुळे कालवण करताना हे लक्षात ठेवायचं आहे का मीठ अगोदरच आपल्याला टाकायचं नाहीये, जेणेकरून आपलं कालवण नाही तर एकदम खार होऊन जाणार आणि अजिबात खायला वाटणार नाही. त्याच्यामुळे खार खारवलेल्या मच्छीचं कालवण करताना लक्षात ठेवायचं आहे का मीठ नाही टाकलं तरीही चालेल. आपलं कालवण आता तुम्ही पाहू शकता एकदम खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. छान रस्साही कलर पण तुम्ही पाहू शकता एकदम छान त्याला कलरही आलेला आहे आता. आणि आपलं कालवण एकदम खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. पहा तर मग बनवून तुम्हालाही जमते का आमच्यासारखं कालवण बनवायला, आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवत जा. खाऊन बघा, बनवत राहा.